नमस्कार मित्रांनो, आपल्या नवऱ्यापासून दूर राहून स्त्री कोणते पाप करते तुम्हाला माहिती आहे का? चला तर मग जाणून घेऊयात. मित्रांनो, या जगात अनेक पुरुषांना काही कामामुळे किंवा काही मजबुरीमुळे त्यांच्या स्वतःच्या पत्नींपासून दूर राहावे लागते. परंतु जेव्हा एखादी स्त्री बराच काळ आपल्या पतीपासून दूर राहते तेव्हा ती तिच्या मनाला वासनेपासून रोखू शकते का? ती तिच्या पतीला फसवून तिच्या पतीच्या डोळ्यांमागे एखाद्या अनोळखी व्यक्तीशी किंवा स्वतःच्या घरातील पुरुषाशी संबंध बनवते का? आणि आपल्याला हे देखील कळेल की स्त्रीचा तो भाग कोणता आहे जो रात्र पडताच मोठा होतो आणि दिवस पडताच लहान होतो. नमस्कार मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप माहितीपूर्ण आणि शैक्षणिक असणार आहे. आज आम्ही तुम्हाला सांगू की स्त्रीचा तो भाग कोणता आहे जो रात्री मोठा होतो आणि दिवसा लहान होतो. आम्ही तुम्हाला विनंती करतो की या व्हिडिओच्या शेवटपर्यंत थांबा, ही कहाणी काळजीपूर्वक ऐका. या कथेचा धडा तुमच्या आयुष्यात खूप उपयुक्त ठरेल. तर मित्रांनो, चला कथेची सुरुवात करूया आणि या कथेद्वारे तुम्हाला स्त्रीच्या त्या भागाबद्दल माहिती मिळेल. ते रात्री मोठा आणि दिवसा लहान होणाऱ्या भागाबद्दल देखील सांगतात. मित्रांनो, एकेकाळी देवी लक्ष्मी पृथ्वीवर फिरत होती तेव्हा तिने एका महिलेला जंगलात जाताना पाहिले, जी एक विवाहित महिला होती. ती जंगलाच्या आतमध्ये पोहोचताच तिचे गुप्तपणे एका अज्ञात पुरुषाशी शारीरिक संबंध होते. त्या महिलेला असे करताना पाहून देवी लक्ष्मीला आश्चर्य वाटले. मग माता लक्ष्मी विचार करू लागली, ती एक विवाहित महिला आहे आणि तरीही ती एका अज्ञात पुरुषाशी संबंध ठेवत आहे. विवाहित महिलेने असे करणे योग्य नाही. हे खूप चुकीचे आणि घृणास्पद कृत्य आहे. ही महिला तिच्या पतीला इतकी फसवत आहे. विवाहित महिला असे का करतात? जी महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी करवा चौथचे व्रत पाळते, जी महिला यमराजाशी युद्ध करून आपल्या पतीचा आत्मा परत आणते, तर काही महिला आपल्या पतींना फसवत आहेत आणि एका अज्ञात पुरुषाशी संबंध ठेवत आहेत. हा देवाचा खेळ कोणता आहे? मला ते माहीत असले पाहिजे. मित्रांनो, मग लक्ष्मीने विचार केला, आता महिला असे का करतात हे मी कसे शोधू? मग लक्ष्मीजींच्या मनात येते की भगवान विष्णूंना या प्रश्नाचे उत्तर का विचारू नये? विवाहित महिला तिच्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी करवा चौथचे व्रत ठेवते आणि काही महिलांचे इतर पुरुषांशी संबंध असतात, ते हे कसे करू शकतात? हे फक्त भगवंतच योग्यरित्या सांगू शकतील. मित्रांनो, हे रहस्य जाणून घेण्यासाठी लक्ष्मीजी भगवान विष्णूंजवळ पोहोचतात. मग भगवान विष्णू माता लक्ष्मीला म्हणाले, ये देवी, आज तुमचा चेहरा इतका उदास का आहे? तुझ्याकडे पाहून असे वाटते की तुम्ही आम्हाला काहीतरी आश्चर्यकारक विचारणार आहात. तुम्ही न डगमगता विचारू शकता, देवी, तुमच्या मनात काय चालले आहे? मग लक्ष्मीजी भगवान विष्णूंना म्हणाल्या, हे प्रभू, आज मी पृथ्वीवर फिरत असताना मी एका विवाहित महिलेला दुसऱ्या पुरुषाशी संबंध ठेवताना पाहिले. पण स्वामी, काही स्त्रिया पतीचे आयुष्य वाढावे म्हणून करवा चौथचे व्रत ठेवतात.
पण तरीही काही स्त्रिया पतीच्या डोळ्यामागे त्याला फसवून दुसऱ्याच व्यक्तीशी लैंगिक संबंध ठेवत असेल तर हे कसे शक्य आहे? स्त्रीने असे करणे खूप चुकीचे आहे. स्त्रिया असे का करतात? आणि त्यासोबतच हे प्रभू, माझा तुम्हाला आणखी एक प्रश्न आहे, तो म्हणजे स्त्रीचा तो भाग कोणता आहे जो रात्री मोठा होतो आणि दिवसा लहान होतो? हे माझे दोन प्रश्न आहेत जे मला तुमच्याकडून कळलेच आहेत. म्हणूनच हे स्वामी, कृपया या प्रश्नांची उत्तरे द्या. मग मित्रांनो, भगवान विष्णू म्हणतात की हे देवी, आज तुम्ही मला विचारलेल्या या दोन प्रश्नांमध्ये संपूर्ण मानवजातीचे कल्याण लपलेले आहे. म्हणूनच मी तुमच्या या प्रश्नांची उत्तरे एका छोट्या कथेद्वारे सांगतो, परंतु तुम्हाला आमची ही कथा पूर्णपणे ऐकावी लागेल. जो कोणी ही कथा काळजीपूर्वक ऐकेल आणि तिचा प्रसार करेल, मी त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण करतो. त्यांच्या जीवनसाथीशी संबंधित त्याच्या आयुष्यात ज्या काही समस्या आहेत त्या सर्व ही कथा ऐकूनच दूर होतात. म्हणूनच तुम्ही ते काळजीपूर्वक ऐका. मित्रांनो, मग भगवान विष्णू कथा सुरू करतात आणि म्हणतात की हे देवी, एकेकाळी एका गावात एक ब्राह्मण माणूस राहत होता. रामदास नावाचा माणूस महान पंडित त्याच्या पत्नी रेवतीसोबत राहत होता. तो खूप ज्ञानी पंडित होता. त्याला नक्षत्रांबद्दलही खूप ज्ञान होते. म्हणजेच तो मुलाची किंवा मुलीची नक्षत्रे खूप चांगली पाहू शकत होता आणि त्यांची जन्मकुंडली देखील बनवू शकत होता. त्याला शास्त्रांचेही खूप चांगले ज्ञान होते. एके दिवशी पंडितजींच्या पत्नीच्या पोटातून एका मुलीचा जन्म झाला. आता पंडितजींच्या पत्नीला मुलगी झाल्याने खूप आनंद झाला. पण जेव्हा पंडितजींनी त्यांच्या मुलीची जन्मकुंडली पाहिली तेव्हा तो खूप घाबरला. पण त्याने आपल्या पत्नीला ही बाब सांगितलीच नाही, कारण त्याच्या पत्नीला नुकताच मुलीचा जन्म झाला होता. म्हणून पंडितजींनी त्यांच्या पत्नीला याबद्दल सांगितले नाही. पंडितजींच्या पत्नीला मुलगी मिळाल्याने खूप आनंद झाला, कारण लग्नाच्या अनेक वर्षांनी तिला आई होण्याचे सुख मिळाले होते. काही दिवसांनी जेव्हा मुलीचे नाव ठेवण्यात आले, म्हणून पंडितांनी त्यांच्या मुलीचे नाव रोहिणी ठेवले. रोहिणी दिसायला खूपच सुंदर होती. हळूहळू वेळ गेला आणि मुलगी मोठी झाली. रोहिणी तरुण झाली आणि लग्नासाठी पात्र झाली. तेव्हा रोहिणीची आई तिच्या पतीला म्हणजेच पंडितजींना म्हणाली की, ओ स्वामीजी, आपली मुलगी आता लग्नासाठी योग्य वयात आली आहे. आता तुम्ही एक चांगला वर शोधा आणि तिचे लग्न करा. पंडित जेव्हा जेव्हा त्यांच्या पत्नीकडून हे ऐकतो तेव्हा तो प्रकरण टाळतो. याचा अर्थ असा की जेव्हा जेव्हा पंडितची पत्नी पंडितजींशी त्यांच्या मुलीच्या रोहिणीच्या लग्नाबद्दल बोलायची तेव्हा ते कोणत्या ना कोणत्या प्रकारे प्रकरण टाळायचे. अशा प्रकारे प्रकरण पुढे ढकलण्यात बरेच दिवस गेले, पण पंडितांनी त्यांची मुलगी रोहिणीशी लग्न केले नाही. तो हे कसे करू शकत नव्हता, कारण त्याला रोहिणीच्या जन्मकुंडलीबद्दल आधीच माहिती होती. मित्रांनो, पंडित आपल्या मुलीशी लग्न करू इच्छित नव्हते, कारण त्याच्या मुलीच्या जन्मकुंडलीत असे लिहिले होते की रोहिणी ज्याच्याशी लग्न करेल ती व्यक्ती 1-2 वर्षांचीच आहे. एका वर्षानंतर तो मरेल आणि रोहिणी विधवा होईल. मित्रांनो, जगात असा कोणताही बाप नाही जो आपल्या मुलीला विधवा म्हणून पाहू इच्छित असेल. म्हणूनच पंडितजी विचार करत होते की मी माझ्या मुलीचे लग्न करणार नाही, जेणेकरून भविष्यात आपल्याला आपल्या मुलीला विधवा म्हणून पाहता येऊ नये. आता असाच हळूहळू वेळ जात होता आणि रोहिणी लग्नाच्या वयात पोहोचत होती.
आता गावातील लोक पंडिताला शिव्या देऊ लागले आणि आपापसात बोलू लागले की हा कसला बाप आहे, त्याची मुलगी रोहिणी बऱ्याच काळापासून लग्नासाठी वयात आली आहे, पण हा पंडित त्याच्या मुलीशी लग्न करतच नाही. तेव्हा नातेवाईकांकडून खूप प्रस्ताव आले आहेत, पण तो कोणालाही हो म्हणत नाही. मग एके दिवशी गावातील काही महिला पंडिताईंकडे गेल्या आणि तिला म्हणाल्या, हे पंडिताईन दीदी, तुमची मुलगी रोहिणी बऱ्याच काळापासून लग्नासाठी योग्य झाली आहे, पण तुम्ही तिचे लग्न का करत नाही? मग पंडिताईन त्या महिलांना म्हणाले, हे बहिणी, मी काय करावे? मी माझ्या पतीला अनेक वेळा सांगितले, पण आमचा नवरा असा आहे की तो तिचे लग्नच करण्यास तयार नाही. तो माझं अजिबात ऐकत नाहीये. मग गावातील महिला म्हणाल्या, तुम्ही वारंवार सांगत राहता आणि तुमच्या मुलीचे लग्न करून द्या. कदाचित तुम्हाला माहीत नसेल की तरुण मुलीला जास्त काळ घरात ठेवू नये, तिचे लग्न लगेचच करून द्यावे. मित्रांनो, मग महिलांचे ऐकून पंडिताईन त्या महिलांना म्हणते, ठीक आहे, आज जेव्हा आमचे पती घरी येतील तेव्हा मी त्यांना सांगेन, एकतर तिचे लग्न करा किंवा स्वतःच्या हातांनी तिचा गळा दाबून खून करा, तिला मारून टाका, कारण आता अजून लोकांचे बोलणे ऐकणे शक्यच नाही. मित्रांनो, मग पंडिताईन तिच्या घरात येते आणि खूप रागाच्या भरात बसते. तेव्हा संध्याकाळ झाली होती. पंडित घरात येतो तेव्हा तो पंडिताईंना रागात बसलेली पाहतो. तेव्हा पंडितजी म्हणाले, अरे भाग्यवान, काय झालंय? कोणीतरी असं काही म्हटलंय का की तू इतका रागावली आहेस, की तू चेहऱ्यावर इतका राग दाखवत का आहेस? मग पंडिताईंनी सगळं सांगितलं आणि म्हणाली, तुम्हाला लाज कशी वाटत नाहीये? लोक तुम्हाला काहीच बोलत नाहीत का? पण तुम्हाला माहिती आहे का, गावातील महिला आज मला किती टोमणे मारत होत्या आणि म्हणत होत्या की मुलगी किती वर्षांपासून वयात आली आहे आणि तू तिचे लग्न करत नाहीस. कदाचित तुम्हाला माहीत नसेल की वयात आलेल्या मुलीला जास्त काळ घरात ठेवू नये. असे करून पालक पाप करतात. वयात आलेल्या मुलीचे लग्न लवकरात लवकर केले पाहिजे. पण तुम्हाला अजिबात लाज वाटत नाहीये. तुम्ही फक्त इतरांना उपदेश करता आणि स्वतःच्या मुलीकडे लक्ष देत नाही. मित्रांनो, पंडितजींनी विषय टाळण्याचा खूप प्रयत्न केला, पण रेवती म्हणाली, आज मी तुमचे ऐकणार नाही. एकतर तुमच्या मुलीचे लग्न करा किंवा तिला स्वतःच्या हातांनी मारून टाका. आज मी तुमचे काहीच ऐकणार नाही. पण मित्रांनो, पंडित त्याच्या पत्नीवर नाराज होतो आणि म्हणतो, ठीक आहे, आता तुम्ही खूप आग्रह करत आहात म्हणून मला एक चांगला वर शोधू द्या आणि तिचे लग्न करू द्या. मग पंडित त्याच्या मुली रोहिणीसाठी वर शोधू लागतो. दुसऱ्या गावात तो रोहिणीसाठी एक योग्य मुलगा शोधतो. काही दिवसांनी पंडित त्या दोघांशी लग्न करतो आणि आपल्या मुलीला निरोप देतो. त्याची मुलगी 2-3 वर्षे आनंदी राहते आणि तिसऱ्या वर्षानंतर तिचा नवरा अचानक एका अपघातात वारला. मग पंडित त्याच्या मुली रोहिणीला घरी बोलावतो, कारण तिच्या सासरच्या घरात दुसरे कोणीच नव्हते. काही काळानंतर पंडितजींनी दुसरा वर शोधला आणि तिचे पुन्हा लग्न केले. जेव्हा रोहिणी तिच्या सासरच्या घरी गेली, काही वर्षांनी तिचा दुसरा नवराही सर्पदंश झाल्यामुळे गेला. आता पंडितजींना खूप वाईट वाटले. पंडितजी त्यांच्या मुलीला पुन्हा घरी बोलावतात. दुसरीकडे पंडिताईन विचार करतात की आज काय झाले, माझ्या मुलीचे 2 ठिकाणी लग्न झाले, पण दोन्ही ठिकाणी ती विधवा झाली. आता पंडिताईन देखील खूप दुःखी झाली. त्यानंतर पंडितजींनी तिसऱ्या वराचा शोध घेतला.
त्यांना तिसरा मुलगा सापडला आणि जेव्हा पंडितजींनी त्यांच्या मुलीचे रोहिणीशी लग्न तिसऱ्या मुलाशी केले, तेव्हा जाताना पंडितजींनी त्यांच्या मुलीला रोहिणीला सांगितले, बाळा, माझ्या मुली, आता तू माझी गोष्ट नीट ऐक. तू दुःखी असोस किंवा आनंदी, तुझ्या आयुष्यात काहीही घडोस तरी तू सासरी जात आहेस, पण ते सुख आणि दुःख स्वतः बघा. आजनंतर माझ्या घरी येऊ नका. आता समजून घ्या की तुमचे आईवडील या जगात नाहीत. हे सांगून पंडितजींनी त्यांच्या मुलीला निरोप दिला. आता मुलगी तिच्या सासऱ्यांच्या घरी जाते आणि इथे जेव्हा पंडिताईंनी तिच्या पतीला तिच्या मुलीला असे बोलताना ऐकले, तेव्हा पंडिताईन तिच्या पती पंडितजींना म्हणाली, स्वामी, मला एक गोष्ट सांगा, तुम्ही तुमच्या मुलीला असे का म्हटले? तुम्ही समजून घेतले पाहिजे की तुमचे आईवडील या जगात नाहीत. आमच्या घरी आता कधीच येऊ नकोस. ती तुमची मुलगी आहे, तुम्ही तिला स्वतःची काळजी घ्यायला का सांगितले आहे? तिच्या नवऱ्याची काळजी घ्यायला का सांगितलेस? तुम्ही तिला हे कसे सांगू शकता? तुम्हाला माहिती आहे तिने स्वतः इतक्या संकटांना तोंड दिले आहे. मग मित्रांनो, पंडितजी त्यांच्या पत्नीला त्यांच्या मुलीच्या कुंडलीबद्दल सांगतात. जरी त्यांना तसे करायचे नव्हते, पण त्यांच्या पत्नीने वारंवार विचारल्यावर त्यांनी त्यांच्या पत्नीला सांगितले की, प्रिये, जेव्हा आपली मुलगी जन्माला आली तेव्हा मी तिची जन्मकुंडली पाहिली होती. तिचे नक्षत्र लग्नासाठी प्रतिकूल होते. तिच्या जन्मकुंडलीत एक दोष होता की आपली मुलगी ज्याच्याशी लग्न करेल तो 2-3 वर्षांनी मरेल किंवा तो त्याआधीही मरेल. प्रिये, आता आपणही म्हातारे झालो आहोत. आपण किती काळ आपल्या मुलीला बसवून खाऊ घालणार आहोत? जर आपण उद्या तिथे नसलो तर आपली मुलगी इथे काय करेल? जर ती तिच्या घरी राहिली तर कोणाला माहीत देव तिला आशीर्वाद देईल आणि तिला मुले बाळ होतील. मग ती तिचे आयुष्य खूप आरामात घालवेल आणि तसेच ती तिचे आयुष्य तिच्या सासरच्या घरात घालवेल. ती तिच्या पतीचे ऐकेल. त्यानंतर त्या पंडिताच्या पत्नीला स्वतःची लाज वाटू लागली की मी माझ्या विनाकारण नवऱ्याला इतके वाईट बोलले, पण त्याला फक्त आमच्या मुलीचे कल्याण हवे होते, म्हणून तो तिचे लग्न कोणाशीही करू इच्छित नव्हता. माझ्या चुकीमुळे 2 जणांना आपले प्राण गमवावे लागले. मित्रांनो, आता काही काळ उलटून गेल्यानंतर त्या पंडिताच्या मुलीच्या लग्नाला 3 वर्षे झाली होती. त्या 3 वर्षांत त्या पंडिताच्या मुलीने 2 मुलांना जन्म दिला होता. मोठ्या मुलाचे नाव देव आणि धाकट्या मुलाचे नाव यश होते. परत काही वर्षांचा काळ असाच जात होता. मग एके दिवशी अचानक त्यांच्या वडिलांचे निधन झाले आणि आता तिचा तिसरा नवराही वारला, ज्यामुळे पंडिताची मुलगी खूप अस्वस्थ झाली आणि विधवा झाली. आता ती तिच्या 2 मुलांसह तिच्या घरी तिच्या मुलांना खायला घालू लागली, कारण तिच्या वडिलांनी तिला तिच्या माहेरी येऊ देण्यासही नकार दिला होता. त्यामुळे ती तिच्या वडिलांच्या घरीही जाऊ शकत नव्हती. काही काळानंतर त्या पंडिताच्या मुलीचे मुलगे मोठे झाले आणि स्वतःचे काम करू लागले. मोठा मुलगा जो देव होता तो एक व्यापारी झाला होता आणि त्याचा शहरात स्वतःचा व्यवसाय होता. तो धान्य विकत घेऊन शहरात घेऊन जायचा आणि विकायचा. त्याचे खूप मोठे रेशन दुकान देखील होते. देवचा एक खूप चांगला मित्र होता, त्याचे नाव श्याम होते. तो त्याच्या गावाशेजारच्या गावात राहत होता. देवचा धाकटा भाऊ यश, तो अजूनही शिकत होता. जेव्हा देव मोठा झाला आणि स्वतःच्या पायावर उभा राहिला, म्हणून त्याच्या आईने त्याचे लग्न जवळच्या गावातील सुमती नावाच्या मुलीशी लावले.
सुमती खूप लाजाळू मुलगी होती. ती जितकी सुंदर होती तितकीच लाजाळू होती. सुमतीमध्ये देवची पत्नी होण्यासाठी सर्व गुण होते. सुमती जिथे राहत होती त्याच गावात श्याम राहत होता. देवचे लग्न झाल्यावर काही दिवसांनी देवने त्याची पत्नी सुमतीला व्यवसायासाठी त्याच्या आईची सेवा करण्यासाठी गावात सोडले. तो त्याचा व्यवसाय सांभाळण्यासाठी शहरात गेला. देवला समजले की त्याचा धाकटा भाऊ शिक्षण घेत आहे आणि त्याच्या अभ्यासात कोणताही अडथळा येऊ नये आणि त्याला अन्न आणि पाणी मिळत राहिले पाहिजे, जेणेकरून तो सर्व काम वेळेवर करू शकेल. आता त्याची आई देखील म्हातारी झाली होती, ज्यामुळे तिला घरकाम करण्यातही अडचण येत होती. म्हणूनच देवने त्याची पत्नी सुमतीला गावात सोडण्याचा निर्णय घेतला होता. जेव्हा जेव्हा सुमतीला काही हवे होते तेव्हा देव त्याचा मित्र श्यामला ते आणायला सांगायचा. जर सुमतीला कुठेतरी जायचे असेल तर तो तिला मदत करायला सांगायचा. जर तिला कुठे जायचेच असते तर देव श्यामला सुमतीला त्या ठिकाणी घेऊन जाण्यास सांगायचा. सुमती सुरुवातीला तिच्या सासूची खूप सेवा करायची आणि तिचा नवरा देववर खूप प्रेम करायचा. आता वेळ असाच जात होता. मित्रांनो, मग इथे भगवान विष्णू आई लक्ष्मीला एक गोष्ट सांगतात आणि म्हणतात, हे देवी, मग अचानक एके दिवशी श्याम देवच्या घरी आला. त्या दिवशी देवची पत्नी सुमती घरी काही काम करत होती, तेव्हा त्याने बाहेरून आवाज केला, वहिनी कुठे आहेस, काय करतेस आता? चल लवकर बाहेर ये, तुझ्या वडिलांची तब्येत खूप खराब आहे आणि त्यांनी मला तुझ्याकडे पाठवले आहे आणि त्यांना तुला भेटायचे आहे. जेव्हा सुमतीने श्यामकडून हे सर्व ऐकले तेव्हा ती धावत श्यामकडे पोहोचली. आता इतक्यात सुमतीची सासूही येते. जेव्हा ती श्यामला बाहेर पाहते तेव्हा ती श्यामच्या घरी येण्याचे कारण विचारते. तेव्हा श्याम म्हणतो की, आई, सुमती वहिनीच्या वडिलांची तब्येत खूप खराब आहे, त्यांनी तिला लवकर आणायला पाठवले आहे, म्हणूनच मी इथे आलो आहे. जेव्हा सुमतीच्या सासूने श्यामला विचारले तेव्हा तिने सर्व ऐकले. हे ऐकून तिने सुमतीला लवकर जाऊन तिच्या वडिलांची काळजी घेण्यास सांगितले. मित्रांनो, पुढे भगवान विष्णू म्हणतात, हे देवी, मग सुमती श्यामला त्याच्या घोडागाडीवर बसवून तिच्या गावाकडे जाते. जेव्हा ती घरी गेली आणि तिच्या वडिलांना व्यवस्थित पाहिले आणि त्यांची काळजी घेतली तेव्हा हळूहळू तिच्या वडिलांची तब्येत सुधारू लागली. दुसरीकडे सुमतीचा नवरा बाहेर राहत असे. सुमती तिच्या माहेरी आली होती म्हणून ती तिच्या वडिलांची काळजी घेत असे. दुसरीकडे श्याम देखील सुमतीच्या वडिलांची काळजी घेण्यासाठी दररोज सुमतीच्या घरी येत असे. सुमतीला श्याममध्ये चांगुलपणा दिसू लागला होता. आता ती श्यामशी आसक्त होऊ लागली होती. ती तिच्या मनात श्यामवर प्रेम करू लागली होती, पण तिला श्यामच्या हृदयातील वाईट कळत नव्हते, कारण श्याम एक भ्रष्ट मुलगा होता. तो कोणतेही काम करत नव्हता. उलट त्याला जुगाराचे व्यसन लागले होते. त्यासोबत तो अनेक स्त्रियांशी लैंगिक संबंध ठेवत असे. तो त्याची वासना पूर्ण करण्यासाठी वेश्यांकडेही जात असे. सुमतीला हे कळले नाही. श्यामची वाईट नजर आता तिच्यावर पडली. इथे सुमतीही श्यामवर प्रेम करू लागली. आता सुमतीचे वडील बरे झाले, पण सुमतीचा विचार वेगळा होता. श्याम रोज सुमतीच्या घरी येत असे, म्हणून सुमती आणि श्याम रोज फिरायला जायचे. एके दिवशी दोघेही फिरायला गेले होते. तेव्हा सुमती श्यामला म्हणाली की, श्याम, जर तुला मी काय बोलतो याची काही हरकत नसेल तर मी तुला एक गोष्ट सांगू इच्छितो. तेव्हा श्याम सुमतीला म्हणाला की, वहिनीजी, मला सांग तू काय बोलतोस, याची मला कधीच हरकत नाही आणि आजपर्यंत मला काहीच हरकत नव्हती.
मग आता मला का हरकत असेल? श्याम म्हणाला की मी निर्दोष आहे असे वागतो. तेव्हा भगवान विष्णू म्हणतात की हे देवी, जेव्हा सुमतीने श्यामच्या तोंडून वहिनी हा शब्द ऐकला तेव्हा ती रागाने म्हणाली, श्याम, आजपासून तू मला कधीही वाहिनी म्हणणार नाहीस, नाहीतर ते तुझ्यासाठी चांगले होणार नाही. तेव्हा श्याम म्हणाला, ठीक आहे, पण मग मी तुला काय सांगू? आता श्यामचे बोलणे टाळत सुमती म्हणाली की श्याम, खरे आहे की मी तुला खूप प्रेम करते, मी तुला खूप प्रेम करते, जितके मी इतर कोणावरही प्रेम करत नाही. सुमतीच्या तोंडून प्रेम हा शब्द ऐकताच श्यामला आनंदाने भरून आल्यासारखे वाटले. त्याचे हृदय आनंदाने भरून आले आणि तो खूप आनंदी झाला की आता माझे काम झाले आहे. आता मला वेश्येकडे जावे लागणार नाही आणि मी खर्च करत असलेले पैसेही वाचतील आणि मी घरी बसून स्वतःचा आनंद घेऊ शकेन. मित्रांनो, श्यामला आधीपासून सुमतीची इच्छा होती की मी तिच्यावर प्रेम करावे आणि आता तेच झाले. आता हळूहळू प्रकरण वाढत गेले आणि सुमती श्यामच्या प्रेमात अडकली. आता हळूहळू प्रकरण इतके वाढले की प्रत्यक्षात त्यांच्यात आनंद सुरू झाला. काही दिवसांनी जेव्हा सुमतीच्या सासरच्यांनी तिला फोन केला तेव्हा एके दिवशी सुमतीने श्यामला पुन्हा झोपडीत भेटण्यासाठी बोलावले. मग सुमती श्यामला म्हणाली, माझ्या प्रिय श्याम, मला माझ्या सासरच्या लोकांकडून फोन आला आहे. आता मी कदाचित तुला भेटू शकणार नाही, म्हणून जेव्हा जेव्हा मला तुझी आठवण येते तेव्हा मी तुला एक पत्र लिहीन आणि तू माझ्या सासरच्या लोकांकडे मला भेटायला ये. मित्रांनो, श्यामला आधीच कामवासनेचे व्यसन होते, म्हणून श्याम सुमतीचे म्हणणे स्वीकारतो आणि श्यामला हे सांगितल्यानंतर सुमती घरी येते. आता सुमतीचे वडील पुन्हा श्यामच्या घरी तिला तिच्या सासरच्या लोकांकडे सोडण्यासाठी जातात, कारण सुमतीला भाऊ नव्हता, बहीण नव्हती, म्हणूनच तिच्या वडिलांना सुमतीला तिच्या सासरच्या लोकांकडे घेऊन जाण्यासाठी योग्य व्यक्ती सापडली नाही, म्हणून ते श्यामकडे घरी बोलावण्यासाठी गेले. जेव्हा तिचे वडील श्यामच्या घरी पोहोचले तेव्हा ते श्यामला म्हणाले, बाळा श्याम, तू माझी मुलगी सुमतीला तिच्या सासरच्या लोकांकडे सोड, तिच्या घरून फोन आला. जेव्हा श्यामने सुमतीच्या वडिलांकडून हे ऐकले तेव्हा तो म्हणाला, ठीक आहे बाबा, मी सुमतीला तिच्या सासरच्या लोकांकडे सोडतो. मित्रांनो, मग भगवान विष्णू म्हणतात, अरे देवी, आता काय झाले? श्याम सुमतीला तिच्या सासूबाईंच्या घरी सोडण्यासाठी तिच्या घोडागाडीवर बसवतो. आता दोघेही घोडागाडीवर बसतात आणि जंगलातील खडतर वाटेने सुमतीच्या सासूबाईंच्या घरी पोहोचतात. मग श्याम सुमतीला तिच्या सासूबाईंच्या घरी सोडून त्याच्या घरी परततो. 2-3 दिवस उलटताच सुमतीला श्यामची आठवण येते, कारण जेव्हा ती तिच्या आईवडिलांच्या घरी होती तेव्हा ती दररोज झोपडीत श्यामला भेटायला जायची. म्हणून आता तिला श्यामने तिची वासना पूर्ण करायची होती. तिला त्याला भेटायचे होते आणि पुन्हा एकदा त्याच्यासोबत आनंद घ्यायचा होता, कारण तिचा नवरा त्याच्या घरापासून दूर शहरात राहत होता. तो तिथे व्यवसाय करत असे, जेणेकरून तो त्याच्या पत्नी, आई आणि भावाला खायला घालू शकेल आणि त्यांना चांगले जीवन देऊ शकेल. देव 5-6 महिन्यांनी एकदा त्याच्या घरी येत असे आणि 5-6 दिवसांनी तो पुन्हा जात असे.
एके दिवशी जेव्हा सुमतीला हे सहन होत नव्हते तेव्हा तिने एक पत्र लिहिले. सुमतीने त्या पत्रात लिहिले की, प्रिय श्याम, मला तुझी खूप आठवण येते आणि मला असे वाटते की मी आता तुझ्याशिवाय राहू शकत नाही, म्हणूनच तू आज मला भेटायला माझ्या घरी ये. आता काय, जेव्हा श्यामला सुमतीचे पत्र मिळाले तेव्हा तो लगेच तिला भेटायला निघाला. दुसरीकडे सुमतीही तिच्या गावाबाहेर आली होती. श्याम सुमतीच्या सासरच्या घरी जात असताना वाटेत श्यामला सुमती भेटली. आता श्याम आणि सुमती दोघेही तिथे एकत्र फिरायला निघाले. सुमतीच्या सासूला तिची सून तिच्या सासरच्या घरात एका अनोळखी व्यक्तीसोबत फिरते हे आवडले नाही. ती तिच्या आईवडिलांच्या घरी फिरत असेल तर ते वेगळे होते, पण ती तिच्या सासरच्या घरात एका अनोळखी व्यक्तीसोबत फिरत होती. तो तिला बोलावायला येत असे तरीही सुमतीच्या सासूला ते आवडले नाही. मित्रांनो, कथा पुढे सांगताना भगवान विष्णू म्हणतात, हे देवी, मी तुला त्याच स्त्रीची कहाणी सांगत आहे जिला पाहून तू आली आहेस. आता पुढे ऐका. श्याम देखील सुमतीला भेटून जायचा आणि नंतर 3-4 दिवसांनी पुन्हा यायचा. नंतर तो परत येतो. जेव्हा ही घटना 5 ते 6 वेळा घडली तेव्हा एके दिवशी तिची सासू सुमतीला म्हणाली, आग ये सुमती, मला अस्सल वागण हे चालणार नाही. जोपर्यंत माझा मुलगा घरी येत नाही तोपर्यंत तू घरी कोणालाही फोन करू शकत नाहीस. मग तो तुझा बाप तुझ्या माहेरून येत असेल किंवा दुसरा कोणी असो. मित्रांनो, जेव्हा सुमतीने तिच्या सासूकडून हे ऐकले तेव्हा ती खूप रागावली, पण काहीही बोलू शकली नाही. आता दुसऱ्या दिवशी सुमतीने श्यामला पत्र लिहिले की, श्याम, आता तू काही दिवसांनी मला भेटायला ये, कारण माझ्या सासूला माझ्यावर संशय येऊ लागला आहे. जेव्हा माझी सासू घरी नसतील तेव्हाच मी तुला फोन करेन. दुसरीकडे श्यामला त्याच्या वासनेवर नियंत्रण ठेवता आले नाही. मित्रांनो, दरम्यान एके दिवशी सुमतीची सासू 5 दिवसांसाठी तीर्थक्षेत्राला जाते. मग काय, आता सुमती मोकळी होताच. आता ती पटकन श्यामला फोन करून घरी त्याच्याशी संबंध प्रस्थापित करायची आणि जेव्हा तिचा दीर शाळेतून सुट्टी मिळायची तेव्हा ती त्याच्या तो येण्यापूर्वी घरी बोलावायची आणि मग ती त्याला घराबाहेर हाकलून द्यायची. एके दिवशी सुमतीने श्यामला तिच्या घरी बोलावले होते तेव्हा अचानक सुमतीचा दीर यश तिथे येतो. तेव्हा तो पाहतो की त्याची वाहिनी सुमती श्यामला स्वयंपाकघरात बसवून जेवण बनवत आहे. यशला श्यामच्या स्वभावाबद्दल सर्व काही माहीत होते. त्याला माहीत होते की श्याम कसा आहे आणि तो कोणत्या प्रकारच्या गोष्टी करतो. म्हणूनच यशने त्याच्या वाहिनीला म्हटले की, वाहिनी, तू अशा प्रकारे कोणत्याही यादृच्छिक व्यक्तीला घरी बोलावू शकत नाहीस आणि कदाचित तुला त्याच्या स्वभावाबद्दलही माहिती नसेल, म्हणूनच तू त्याच्याशी इतक्या प्रेमाने बोलतेस आणि त्याच्यासोबत फिरतेस. तू खूप चुकीचे करत आहेस, त्याला सोडून दे, नाहीतर मी तुझ्याबद्दल भावाकडे तक्रार करेन. मित्रांनो, मग भगवान विष्णू म्हणतात की, हे देवी, जेव्हा श्यामने यशकडून असे ऐकले तेव्हा तो रागाने तिथून निघून गेला.
सुमतीला तिचा दीर यशचे बोलणे आवडले नाही. सुमती लगेच बाहेर धावली आणि श्यामला म्हणाली, श्याम, रागावू नकोस, मी यशला नक्कीच धडा शिकवेन. श्याम म्हणाला, ठीक आहे सुमती, तू असं म्हणालीस तर ठीक आहे, नाहीतर मी पुन्हा कधीच इथे येणार नाही. असं म्हणत श्याम तिथून निघून जातो. सुमती ही घरात पोहोचली. ती विचार करू लागली की जर यश घरीच राहिला तर तो माझ्या आणि श्याममध्ये नक्कीच अडथळा ठरेल. मी एक काम करेन, मी यशला विष देऊन मारून टाकेन, मग आपल्यातील हा अडथळा आणि काटा कायमचा दूर होईल. मित्रांनो, मग भगवान विष्णू म्हणतात, हे देवी सुमती, मनात हा विचार करत दुसऱ्या दिवशी जेव्हा ती अन्न शिजवत होती तेव्हा तिने ते अन्न बाहेर काढले आणि तिच्या देराच्या जेवणात विष मिसळले. जेव्हा यशने अन्न खाल्ले तेव्हा तो लगेचच तडफडून मृत्यू पावला. आता यश कसा मेला हे कोणालाही कळू शकले नाही. यशची आई खूप दुःखी होती. दुसरीकडे सुमती तिच्या मनात खूप आनंदी होती की आता माझ्या आणि श्याममधील काटा कायमचा दूर झाला आहे. आता आमच्या प्रेमात दुसरे कोणीही येणार नाही. जेव्हा देवला शहरात हे कळले की त्याचा भाऊ अचानक मरण पावला आहे, तेव्हा तो त्याचे काम सोडून लगेच त्याच्या गावी परतला आणि जेव्हा तो गावात पोहोचला आणि त्याचा भाऊ यश मृत अवस्थेत दिसला तेव्हा त्याचे हृदय वितळले, कारण तो फक्त त्याच्या भावासाठी बाहेर राहत होता, जेणेकरून तो त्याला चांगले शिक्षण देऊ शकेल आणि त्याला चांगले अन्न देऊ शकेल. म्हणूनच त्याने त्याच्या पत्नीला घरी सोडले होते, जेणेकरून त्याला स्वतः साथी आणि आईसाठी अन्न शिजवावे लागणार नाही, घरकाम करावे लागणार नाही आणि त्याच्या भविष्याची काळजी करू नये, जेणेकरून तो अभ्यासावर लक्ष केंद्रित करू शकेल. परंतु आता त्याचा भाऊ आता मेला होता. देव काही दिवस घरीच राहिला आणि काही दिवसांनी देव त्याची पत्नी सुमतीला सोडून पुन्हा व्यवसायासाठी शहरात गेला. आता सुमती पुन्हा प्रेमाची प्रक्रिया पुन्हा करू लागली आणि मग अजून काही दिवस असेच गेले. मग सुमतीची सासू सुमतीला म्हणाली की बघ, हे सर्व आपल्या घरात असेले घडणार नाही, याची काळजी घे. जर पुन्हा असे काही घडले तर मी देवकडे याची तक्रार करेन. जेव्हा सुमतीने तिचा प्रियकर श्यामबद्दल असे ऐकले तेव्हा ती मोठ्याने म्हणाली, ज्याला जे करायचे आहे ते करा, कोणीही मला हानी पोहोचवू शकत नाही, मी कोणाला घाबरत नाही, मी श्यामवर खूप प्रेम करते. मित्रांनो, जेव्हा सुमतीच्या सासूने सुमतीच्या तोंडून असे ऐकले तेव्हा ती सुमतीला म्हणाली, तू काय बकवास बोलत आहेस? तू त्या अनोळखी व्यक्तीसाठी तुझ्या नवऱ्याला फसवत आहेस. मला वाटते तू माझ्या मुलाला मारले आहेस. जेव्हा तू हे बोलू शकतेस तेव्हा तू माझ्या मुलालाही मारू शकतेस. मग सुमती पुन्हा रागावली आणि रागात म्हणाली, हो, मीच तुझ्या मूर्ख मुलाला मारले आहे. तो मला सतत धमकी देत होता आणि मी तुलाही मारेन. जर तू माझ्या आणि श्यामच्या प्रेमात आडवी आलीस तर मी तुलाही सोडणार नाही. मित्रांनो, मग अचानक एके दिवशी देवला कळले की त्याची आई वारली आहे. तो सर्व काही सोडून येतो आणि त्याला दिसते की त्याची आई वारली आहे. सुमतीचा नवरा सुमतीला विचारतो तेव्हा ती काहीच बोलत नाही, पण देवला आता सुमतीवर संशय येत होता. देवने वारंवार विचारल्यावर सुमती त्याला सत्य सांगते की मला श्याम नावाचा मुलगा आवडतो आणि तुझा भाऊ आणि तुझी आई आमच्या प्रेमात अडथळा बनत होते आणि म्हणून मी त्यांच्या जेवणात विष मिसळून त्यांना एक एक करून मारले आणि हो, मी श्यामवर खूप प्रेम करतो, मी त्याच्याशिवाय राहू शकत नाही.
मित्रांनो, देवने त्याच्या पत्नीकडून हे ऐकताच की मला श्याम आवडतो, जो देवचा खूप चांगला मित्र होता, देवने त्याची पत्नी सुमतीला काहीही सांगितले नाही. मी फक्त एवढेच म्हटले की अच्छा, तर आता मला सर्व समजले आहे, तू माझ्यापासून दूर राहून हे असले घाणेरडे चाळे करत होतीस का? आणि तुझ्या प्रेमापोटी माझ्या आईचा आणि भावाचा काटा काढलास का? पण एक गोष्ट लक्षात ठेव, मी तुमच्यापासून दूर फक्त तुम्हाला सुख मिळावे म्हणून राहिलो होतो, पण आता सर्व काही संपलं आहे. चल तू निघा आता माझ्या घरातून आणि तू तुझ्या प्रियकरासोबत सुखी राहा. मला तुझ्या प्रेमात अडथळा मुळीच व्हायचे नाही. चल निघा आता इथून, लवकर जा, नाहीतर मी तुझा खून करून टाकेन. आता तू हे कर, लवकरात लवकर माझे घर सोडून तुझ्या प्रियकर श्यामकडे जा, कारण तो तुझ्या लायक आहे आणि तो तुझी चांगली काळजी घेईल. मित्रांनो, पुढे काय झाले? आता सुमतीची सुटका झाली, श्यामही आला होता. सुमती त्याच्यासोबत श्यामच्या घरी जाते. काही दिवस सर्व काही ठीक होते, पण काही दिवसांनी सुमतीला कळले की श्याम हा खूप खालच्या जातीचा माणूस आहे. तो इतर महिलांवर घाणेरडी नजर ठेवतो आणि त्याच्याकडे गाढवांचा गोठा आहे आणि तो गाढवेही चरतो. आता सुमती तिचा प्रियकर श्यामसोबत गाढवे चरायला लागली आणि तिच्या नशिबाला शिव्या देऊ लागली आणि म्हणू लागली, मी कुठे अडकली आहे? अरे मी राणीसारखे माझे आयुष्य जगत होते. मी स्वतः वासनेच्या चक्रात अडकून माझ्या पायावर कुऱ्हाड मारली आहे. आता मी माझे म्हातारपण कसे घालवू? मित्रांनो, भगवान विष्णू म्हणतात, हे लक्ष्मीजी, हे विचार करून सुमती तिचे डोके मारत होती आणि तिच्या कृत्याचा पश्चाताप करत होती. दुसरीकडे देवाने एक चांगली स्त्री पाहिली आणि तिच्याशी लग्न केले आणि दोघेही एकत्र राहू लागले. दुसरीकडे सुमतीचे आयुष्य बिघडू लागले. श्यामची अवस्था खूप वाईट होती. ती पुन्हा पुन्हा तिच्या नशिबाला शिव्या देत होती की जर तिने देवला फसवले नसते तर आज ती राणीसारखी राज्य करत असती. तेव्हा भगवान विष्णू म्हणतात, हे देवी, आजपर्यंत कोणीही स्त्रीला समजू शकले नाही आणि कोणीही तिला समजू शकणार नाही. स्त्री ही एक अशी भ्रम आहे जी काळाबरोबर बदलते, मग ती स्वतःची असो वा दुसऱ्याची, तिच्यावर कधीही विश्वास ठेवू नये. मित्रांनो, भगवान विष्णू पुढे म्हणतात की हे लक्ष्मीजी, मी स्वतः सुद्धा स्त्रीच्या मनात काय चालले आहे हे शोधू शकत नाही. आपण निश्चितच एक स्त्री निर्माण केली आहे, परंतु तरीही मला स्त्रीच्या आत काय आहे हे माहीत नाही आणि या जगात असा कोणीही नाही जो स्त्रीच्या मनात काय आहे हे जाणून घेऊ शकेल. स्त्री कितीही विश्वासार्ह असली तरी तिच्यावर विश्वास ठेवू नये. ती कधी तुमचा विश्वासघात करेल हे कधीच कळत नाही. तुम्ही जे दृश्य पाहत आहात ते तसे कधीच नसते. मला माहीत नाही की अशा किती स्त्रिया त्यांच्या पतींसमोर विश्वासू असल्याचे भासवतात आणि बाहेर जाऊन इतर पुरुषांशी, मित्रांशी आणि अनैतिक संबंध प्रस्थापित करतात. मित्रांनो, आता लक्ष्मीजींना पहिल्या प्रश्नाचे उत्तर आधीच मिळाले होते. त्यानंतर भगवान विष्णू म्हणतात, हे देवी, आता मी तुम्हाला सांगेन की ती स्त्री कोणती आहे आणि तो पुरुष कोणता आहे ज्यापासून प्रत्येकाने नेहमीच दूर राहिले पाहिजे. म्हणून जी स्त्री दुसऱ्या पुरुषाशी संबंध ठेवते, उठते आणि त्याच्यासोबत बसते आणि स्वतःचे घर सोडते आणि दुसऱ्याच्या घराकडे लक्ष देते, स्वतःला परके आणि परक्याला स्वतःचे मानते, तर प्रत्येक पुरुषाने अशा स्त्रीपासून नेहमीच दूर राहिले पाहिजे. अशी स्त्री आपल्याला नक्कीच अशा जाळ्यात अडकवेल ज्यातून बाहेर पडणे खूपच कठीण होते.
मित्रांनो, पुढे भगवान विष्णू म्हणतात, हे देवी, आता मी तुमच्या दुसऱ्या प्रश्नाचे उत्तर देतो की स्त्रीचा तो भाग कोणता आहे जो रात्री मोठा होतो आणि दिवसा लहान होतो. तर ऐका देवी, स्त्रीचा तो भाग डोळ्याची बाहुली आहे. डोळ्याची बाहुली दिवसा आकुंचन पावते, म्हणजे ती लहान होते आणि डोळा उघडल्यावर तो प्रकाश पाहतो. म्हणजे जेव्हा डोळा प्रकाशासमोर पोहोचतो तेव्हा डोळ्याची बाहुली आकुंचन पावते, म्हणजेच ती लहान होते. आणि रात्री झोपताना डोळे मिटले की तीच बाहुली मोठी होते. मग हे देवी, मी तुला तुझ्या दोन्ही प्रश्नांची उत्तरे दिली आहेत. तर मित्रांनो, दोन्ही प्रश्नांची उत्तरे मिळाल्यानंतर देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि वारंवार भगवान विष्णूंना नमस्कार करते आणि म्हणते, हे प्रभो, मी तुम्हाला वचन देतो की मी कधीही अशा कोणत्याही स्त्रीच्या घरी जाणार नाही जी तिच्या पतीला फसवते आणि इतर पुरुषांशी संबंध ठेवते. तिच्या घरात नेहमीच गरिबी राहील, ती कधीही शांती आणि आनंदाने राहू शकणार नाही. मी तिला असा शाप देते. मित्रांनो, इथेच देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांच्यातील संभाषण संपते आणि ते दोघेही स्वर्गात फिरण्यासाठी पुढे जातात. मित्रांनो, जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच जय लक्ष्मी नारायण लिहा आणि व्हिडिओ लाईक करा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्याबद्दल सर्वांचे आभार.